बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. संध्या कथा ओलीस. संध्याकाळची वेळ. शहरातल्या सार्वजनिक उद्यानाचा एक कोपरा. एरवी बागेचा शांत देखावा बघत मजेत बसता येतं तिथे. पण त्या क्षणी मात्र परिस्थिती तशी नव्हती. बंदुकीचे आवाज येत होते आणि सू सू करत बंदुकीच्या गोळ्या सणाणत होत्या. मग गोळीबार थांबला आणि पोलिसांच्या गाडीवरच्या स्पीकरमधून गंभीर आवाजात सांगितलं गेलं, आता तू कुठेही पळू शकत नाहीस. आम्ही पूर्ण नाकेबंदी केलीय. फुकट प्रतिकार करू नकोस. दोन्ही हात वर करून बाहेर ये, नाहीतर दयामाया न दाखवता गोळ्या घालू. बँक बंद होण्याच्या वेळी दरोडेखोरानं एकट्यानंच डाका घालण्याचं धाडस केलं होतं आणि चिकार पैसा लुटण्यात त्याला यश आलं होतं. पण आता त्याला इथं कोंडीत पकडण्यात आलं होतं. पळायला कुठे जागा नव्हती. स्पीकरच्या आवाजात निर्णायक घाव घालावा तसा आत्मविश्वास भरलेला होता. थोडा वेळ शांततेत गेला आणि झुडपांच्या दाटीतून उत्तर आलं, थांबा, गोळ्या चालवू नका. ठीक, मग हात वर करून बाहेर ये आणि मुकाट्यानं आमच्या स्वाधीन हो. मला तसलं काही आवडत नाही ना पण. मूर्खासारखं बोलू नको. मरायचंय का? तसं असेल तर परत गोळीबार सुरू करतो. तुम्ही माझ्यावर गोळी नाही चालवू शकत. का म्हणून? काही कारण आहे? आहे आहे, सांगतो ना कारण. माझ्या ताब्यात एक ओलीस आहे. क्षणभर सर्व पोलीस स्तंभित झाले. इतक्या प्रयासानं याला इथं कोंडीत पकडला आणि ही अशी स्थिती होईल असं वाटलं नव्हतं. लपलेला दरोडेखोर थोडा बाहेर आला आणि विजयी स्वरात गरजला, हा हा, गोळी चालवणार आहात? माझ्याबरोबर या पोरालाही गोळ्या लागतील मात्र. पोराला दरोडेखोरानं हातात घेतलेलं होतं, म्हणजे पोर अगदी छोटं असावं. एवढ्यात ते केविलवाण्या आवाजात किंचाळलं, वाचवा, मला घरी जायचंय. हे ऐकून पुढे येणाऱ्या पोलिसांचे पाय थबकले. झटपट विचारविनिमय झाला आणि स्पीकरमधून पुन्हा आवाज आला, समजलं, भेकड माणूस आहेस तू, भेकड. असं नाही भेकड असं नाही, पण असं नाही वागलो तर पकडला जाईन. त्या मुलाला ताबडतोब सोड, आम्ही तुला काही करणार नाही. ही थट्टा मस्करीची वेळ नाही. ते काही नाही, मला इथून पळून जायचंय. आम्ही तुला इथून जाऊ देणार नाही. आधी मुलाला सोड.
खरंच थट्टा थांबवा हो. ओलिसाला मोकळं केलं की पोलीस जा जा पळून जा असं म्हटल्याचं उदाहरण मी कधी ऐकलेलं नाही. या चलाखीला मी फसणार नाही. तुझी मागणी काय आहे? एका मोटरसायकलची व्यवस्था करा. भरपूर पेट्रोल पुरेपूर भरलेली. त्या सायकल मोटारसायकलवर बसून मी पळून जाईन. या पोराला पाठीवर बसवून. पाठीमागून गोळी घालायला जाल तर पोराला लागेल. मोटारसायकलमध्ये बिघाड करून ठेवलात तर अपघात होईल आणि पोराचा जीव धोक्यात येईल अन त्याची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर राहील. दरोडेखोरानं तपशीलवार सूचना दिल्या. ते मूल पुन्हा आपल्या केविलवाण्या आवाजात ओरडायला लागलं. हा सगळा प्रकार म्हणजे पोलिसांना नामुष्कीच होती. पण सांगितल्याप्रमाणे न करून चालण्यासारखं नव्हतं. तुझ्या मागण्या मान्य करतो आम्ही, पण त्या मुलाच्या जीवाचं काही बरीवाईट झालं तर? त्याची काळजी नको. मला पळून जाता आलं तर त्याच्या जीवाला त्याच्या जीवाला अपाय करण्याचा माझा मुळीच इरादा नाही. मी दरोडेखोर असेन पण पाषाणहृदयी खुनी नाही. पोराला सोडून देण्याची जागा नंतर फोन करून कळवीन. जर का त्या पोराच्या केसाला धक्का लावलास तर जमीन खणून पाताळातून सुद्धा तुला शोधून काढून अटक करू व फासावर चढवू. मला ते ठाऊक आहे. मला फक्त पैसे घेऊन पळून जायचंय. एकानंतर दुसरा गुन्हा करण्याचा माझा मुळीच इरादा नाही. वचन पाळण्याची वचन पाळायची पुन्हा एकदा ताकीद दिल्यावर ठरल्याप्रमाणे सगळं झालं. इंजिन चालू असलेली मोटारसायकल ठेवली गेली आणि पोलीस मागे सरले. दरोडेखोरानं त्वरेनं पिशवी उचलली आणि मोटारसायकलवर स्वार होऊन तो पोलिसांच्या वेढ्यात मोकळ्या ठेवलेल्या वाटेवरून विद्युत वेगानं पार झाला. पाठीवर त्यानं बांधलेल्या पोरामुळं गोळी चालवणं शक्य नव्हतं. संध्याकाळच्या काळोखात दरोडेखोर गप गडप झाला. त्याला पकडण्यात अपयश आलं होतं खरं, पण तेवढ्यासाठी एका निष्पाप जीवाची किंमत देणं योग्य झालं नसतं. पोलीस मुख्यालयात सर्वजण त्रासलेल्या चेहऱ्यांनी फोनची वाट बघत होते. कमीत कमी वजन कमीत कमी वचन तरी पाळलं जाईल का? जर काही बरंवाईट झालं तर गेलेला जीव परत तर येणार नाहीच आणि झाल्या प्रकाराचा ठपका येईल ते येईल ते वेगळंच. वेडं करून टाकणारं ते असह्य तणावाचं वातावरण अगदी टोकाला गेलं तेव्हा एखा एकदाचा फोन खणखणला. एक जण धावत गेला आणि त्यानं फोन उचलला. मघाचाच दरोडेखोराचा आवाज आला. मला पळून जाऊ दिलंत याबद्दल धन्यवाद. मनःपूर्वक आभार. त्या मोटारसायकलचं काय करायचं? पोलिसांकडून भेट समजून परत केली नाही तर चालेल ना? ते सगळं नंतर. आधी त्या पोराचं काय? वचन दिल्याप्रमाणे त्याला सोड. इथं कुणाचं मन थाऱ्यावर नाही त्यामुळं. त्या पोराच्या कुटुंबियांचं मनही ठिकावर ठिकाणावर नाही म्हणताय? होय, तसं म्हटलं तर. तपास पथकाच्या प्रमुखाची मान किंचित तिरकी झाली. खरं म्हणजे ते आमचं मूल आहे असं सांगायला पांढराफटक चेहरा करून कोणीच आलेलं नव्हतं. मग ते मूल होतं तरी कुणाचं? आणि मग टेलिफोनवरच्या त्या आवाजानं सगळं काही स्पष्ट केलं. तसं शक्यच नाही. खरं तर ते पोर म्हणजे आहे एक हवा भरून फुगवलेली रबरी बाहुली. काय? दरोडा घालण्याची कल्पना का माझ्या डोक्यात आली असं तुम्हाला असं वाटतं तुम्हाला? आवाजाची नकल करण्यात मी कितीही पटाईत असलो तरी केवळ शब्दब्रह्म कलाकार म्हणून पोट भरता येत नाही. इतकं कौशल्य माझ्या अंगी असूनसुद्धा. अन माझं कसब तुम्हीदेखील मान्य कराल काय? चांगलंच ठकवलंस की. पण मी दिलेलं वचन पाळणारा माणूस आहे. पार्सल करून पोस्टानं पाठवू का पोराला? टेलिफोनवरचा आवाज अचानक बदलला. आता त्या पोराचा आवाज येऊ लागला. अगदी वाईट आहेत हे पोलीस काका. मी तर कधीच घरी पोचलोसुद्धा. आणि त्यानंतर ऐकू आला एखाद्या छोट्या मुलाच्या खट्याळ हसण्याचा आवाज. कथा समाप्त. ओलीस नावाची कथा समाप्त. शिनीची होशी यांची ओलीस नावाची कथा समाप्त.